काय नको मला घ्या ना आता काय काय नको मला अनुकोमाल अंगठीच बघती अहो मग येईन ना बघता लग्न झालं हो आता केलं नाही एवढं सगळं त्यांनी काय केली गाड्या दिलं कलर गेला त्याचा कधी द्यायची ना आता लग्नात काय कमी खर्च राहतो का त्यांना काय लग्नात खर्च राहतो त्यामुळे बहिणीच्या नाव यायला जमात का हा अर्धा तोडा मागितलायतीन ना मग काय तुम्ही घेत द्यायची आता नाही त्यांच्याकडे तुम्ही पण समजून घ्या काय समजून घ्या कवर समजून घ्यायचं लग्नात दिलं असता लोक मला बॉम्बला द्यात तुला मानपण नाही हो करते तुला मानपण नाही हो करती बर मी बोलून बघते त्यांना लोक माझ्या धोका द्यात तुला मानपण नाही याच्या लग्नात त्याच्या लग्नात कवर मानपण नाही देणार तुम्ही आता तुम्ही लोकांचं ऐकून आपल्या घरात बंड करणार आहे का मला जर अंगठी नाही दिली तर मी लागणाला जाणार नाही त्यांच्या लक्षात ते करते अस ना भांडत ना का बसून तुला जायची अंगठी तर मी येणार नाही बरं थांबा मीस त्यांना बोलते मी कशाला तुम्हीच त्यांना बोलला तुम्हाला पाहिजे ना अंगठी तुम्हीच बोला त्यांच्याशी चल मग चल मग नाही धरा ये चाप्या मी कॉल करून बोलीते त्यांना बोलू पटकन

अगं यायचं लांब राहू दे बाई तुझ्या डोक्यात तर दुसरं तिकडं व्हायलाच कुटाना झालाय आबा तो दाजी बसलाय रुसून काय बरं काय बरं काय अंगठी पाहिजे म्हणतोय अर्ध्या तोळ्याची अंगठी पाहिजे म्हणतोय काय हा काय दाजींचे एक ना अवघडे बा कायमच किरकिर असते त्या माणसाची इकडे आपण पोटाला चिमटा काढून कस तरी लग्न जुळावलंय कस तरी खर्च जमावतोय आणि त्या माणसाचा एक काय वायलाच गोंधळ असतो दरबार नाही एक काम करायचं का आपण तायडीलाच ये म्हणून मुरदी नाही आलं तर नाही आलं ते तसंच करा काय त्याचं गोंधळ असतो दरबारे असत का तू कस असं म्हणतो रे ती इकडे कस काय लग्नाला नवरा असून पण एकट्याच मग कसं वाटून ते मग माणसाने इकडे काम करायची का यांचीच हाजी हाजी करत बसायचं पण पहिले लग्न त्यांना दिलत ना आपण बरगा आधी त्यांची समजूत काढू आपण आणि मग बघू जरा मग ते पाहून असल्याशिवाय आपलं लगीन कसं गोड दिस निशी ताईडीला काय करतो बघा यांना अजून जावायचाच पोळखा बघा मग आता पाहून वाचून बिंगस दिसणार ना जावा वाचून याला का पाहुणा चढील त्यो आणि ह्यांनी कौतुक करूनच ते चढील झालाय गोड बोलून घ्यायचं बाबा ते करू करू म्हणायचं हा मग आता ते घे घे इकडे बोलून ते कवर तिकडे राहीन इकडे नाही बोलून घ्यायचं त्यांनीच बोलावले तिकडे चला आपल्याला जावं लागेल का हा तुम्ही तिकडे जाऊ मग मी थांबते घरी बर बर चला नाही तू बी चल मी काय लई आता नको बाबा मला अशा होत दाजीला सांग दोन गोष्टी नाही नाही मला तुमचं नाव ऐकलं ती माझं ऐकणार का मी थांबते ना घर नको कोणी घरात एवढं सामान एवढं मोठं लग्नाच लग्नाच सामान चला बाबा मग चला ये, ये हो या ती एक काम पुरतात आजी मग असंच जातो आता मग कसं जायचं आता लवकर या पण हा बोलू बाबा ताडे ए ताडे बाय रे बाय रे बसा काय दादा काय आता कुठे दाजी काय काय रुसले फुगले कुठे गेले काय माहिती आज कसं काय रुसत आणि नवरा मला तर काही म्हणा बर का दाजीच पटत नाही अजिबात ह्या रोवंडगुळे त्याला कोण पोरगी देत नव्हतं काही नाही एवढं आपण चांगलं जुळून आणले आणि आता कशावर होऊन रुसातही तुलाच पसून झालं त्याला आठ रेटच घेऊन द्यायचं बाकी राहिलंय काळच तसा झाला हे बाई आत नाही ना ऐकायचं उगा त्याच्या नाही कुठेतरी गेलेत बाहेर काय माहिती कुठे गेले त्यांनी एक मला नको नको आणले थोडं काय झालं का मला हे पाहिजे ते पाहिजे तिला केलं मला नाही केलं तिला केलं मला नाही केलं किती तोड्याची पाहिजे अंगठी त्याला अर्ध्या तोड्याची पाहिजे म्हणे अर्ध्या तोड्याची दिल दिली बाबा तसं त्यांचं म्हणणं नाही त्यांचं म्हणणं असं आहे का तुम्ही आता तायडीच्या याला कसं केलं परत नाही आपली नाही एवढी ऐपत घ्या समजून कायच ऐकत आहे माझं बाई का हो नहीं तरास नहीं तरास थे हा काय आबा हे जुनी माणसं तुम्ही काही पद्धती पाडून ठेवता आमच्या सारख्याला त्रास होतोय आता त्रास नाही त्रास आता आपण कसं वडीलच लग्न कसं काढ तिचं कसं काढ माहिती ना हे दाजी लोक बी ना लग्न आधी ना बोंगा त्यांना कोण कुत्र विचारित नाही आणि लग्न झालेत की काय ता त्यात काय माहिती तुला मी नको म्हणतो पोरग मला नाही पसंत नाही राहू दे आता आता आपली बहीण दिली ना आता काय करता मग बाई कवा येशील तू आदले दिवशी येशील का लागणार आता बाई तुम्ही मस मला बोलित पण ये हे म्हणता मला अंगठी घेतल्याशिवाय मी आहे येतच नाही आणि तुही नको जाऊ म्हणे मग गोड बोलून बोलून घ्यायचा आता मी मस गोड बोलित मी तरी काय करू आता तू एकटी कशी काय येशील नाही आल्या पाहुणा जाऊ दे त्या वाटकवण्याला सांगतो मी कस तरी समजून ते झालं का राम राम दाजी काय बस आता तर वाटकवून चाललं होतं तू अहो दाजी वटकावन लावून चुरू चुरू बाकऱ्या खाऊ घालून म्हणलं तुम्हाला तुम्हाला असं हा काय अडचण काय तुमची चहा बी का आणला आणि तिने चहा दादा ये की बस वर बस बसा बस बा या दाजी या बसा बसा तुम्ही बसा बसा बस काही म्हणा बर का दादा आबा पण आमच्या दाजींची खासियत ही माणूस दारात आला की चहा पिल्याशिवाय पाठ होणार नाही आजूबाजूच्या चार गावात ओळख्या थोडं अंगठीच काय करता दाजी सोन्यासारखी माणसं आले तिथून काय अंगठीच घेऊन बसला आम्हाला थोडासा चिया अंगठीचा अंगठी अंगठी माझं काय म्हणणं आहे ऐका पाहुण तुम्ही तुम्ही एवढं आमचं लग्न पार पडू द्या तुम्हाला मागून मुरून आम्ही अंगठी घालू मानली होती तुमच्याकडे लग्न झालं तुम्ही परत फिरकत नाही तुम्हाला आमचा विश्वास जाऊ दे आपला विश्वास नाही तर कोणाचा आहे अरे माणूस कोणी तुला कळतं काय कसं बोलाव काय बोलाव दाजी एवढ्या बारीने घ्या सांभाळून अहो इतकंच वाळगलं का दाजी तुम्ही आम्हाला हा रातून द्या तुमच्यासाठी तार मिळतोय आमचा म्हणलं दाजे अजून आलं नाही लागणार आलं नाही लागणार अंगठी बाई रुसून बसलो असलं कुठे आदल्या दिवशी लागणार आणि मग आता बरोबर येतो तुम्ही म्हणताय ना तोवर थांबवतो पण एक तोळा घालाव लाग एक तोळा हे घ्या आता एक अर्धा तोळा काय दाजी तुम्ही घेऊन बसलाय तोळेचे इकडे जीव तिळ तिळ तुटतोय आमचा ते बघा आण तोळा तोळा काय घेऊन बसले तुम्ही लग्नात तुमच्याशिवाय आहे का नाही बर, बर तुम्ही ना आले तर आम्ही माणसांना काय सांगायचं दाजी बसलाय का आमचा हे सांगायचं का या लग्नाला तुम्हाला देऊन टाकू लग्न झालं करू काय तरी तुमचं हा कस करायचं आता ते म्हणते तर मग ना तुम्ही पण जरा दिवस करतील ना ते काय पोरगी घरी एकटीचे आणि ते लग्नाचा काय काय प्रयत्न करू नका नाही तसं मी थांबायचा प्रयत्न करीत नाही पण जा तुझा जिवून जाऊ की दाजी तुमच्या शब्दाला माने आमच्याकडे अहो दाजी तुम्ही बहिणी करून घेतल्या म्हणून पोटा पाण्याला लागलो आम्ही बिन नानरेडीच हिंडत होतो का ना तुमच्यामुळे एवढं सगळं झाले काय तर पोळ्याच्या आणठीच घेऊन बसला तुम्ही दाजी म्हणजे कोण आहे सोनं सोनं आमचं दाजी त्याला काय सोन्याच्या गरज आहे थांबा जेवण करून जा मग चला खाऊ जाऊ चला त्यांचं बघू दाजीच्या शब्दाला माने नाही तर सकाळीच नाश्ता गेल तर भूकच नव्हती जेवण जेवण करून घ्या मग बघा